Maratha आरक्षणाची अग्निपरीक्षा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. मागच्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं असा आदेश दिला होता की <clears throat> Maratha आरक्षणाच्या सुनावणीसाठी एक पूर्णपीठ स्थापन करावं आणि या आदेशानुसार तात्काळ मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सन्माननीय आलोक आराधे यांनी एक पूर्णपीठ स्थापन केलेलं आहे, ज्यामध्ये रवींद्र घुगे असतील, ज्यामध्ये न्यायमूर्ती नजिमुद्दीन जमादार असतील, ज्यामध्ये न्यायमूर्ती संदीप मारणे साहेब असतील. अशा प्रकारचे पूर्णपीठ या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि त्याची अग्निपरीक्षा का आहे, तर Maratha आरक्षणाला वेळोवेळी ग्रहण लागलेलं आहे. का ग्रहण लागलेलं आहे? यापूर्वी दोन वेळेस आरक्षण दिलं होतं आणि दोन्ही वेळा ते न्यायालयानं नाकारलेलं आहे. 2014ला दिलं, त्याचा शेवट उच्च न्यायालयातच झाला. 2018ला दिलं, त्याचा शेवट 5 मे 21ला सर्वोच्च न्यायालयात झाला. त्याचं रिव्ह्यू पिटिशन दाखल करण्यात आलं, ते देखील फेटाळण्यात आलं. इतकंच नाही तर त्याचं क्युरेटिव्ह पिटिशन तेव्हापासून प्रलंबित आहे. आणि ज्या ज्या वेळेस Maratha आरक्षणासाठी आंदोलन होतात, मागणी केली जाते, त्या त्या वेळेस या ठिकाणी सुपारीबाज लोक या आरक्षणाच्या विरोधामध्ये आंदोलन करतात. देशातली एक गंभीर बाब आहे. भारतीय राज्यघटनेच्या 341व्या कलमानुसार, 342व्या कलमानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गाला आरक्षण आहे. इथं मागणी होताना कुणाचाही विरोध होत नाही. आणि तिसरा प्रकार आहे भारतीय राज्यघटनेच्या 340व्या कलमानुसार SEBC म्हणजेच OBC प्रवर्ग. तर जवळपास OBC मध्ये सुद्धा 450 पेक्षा जास्त जाती या ठिकाणी आरक्षण घेत आहेत. कुठल्याही जातीनं आरक्षणाची मागणी करताना दुसऱ्या जातीनं त्याच्या विरोधात आंदोलन केलेलं नाही, हे लक्षात घेणं क्रमप्राप्त आहे. फक्त Maratha समाजाची मागणी झाली तर पोटसूळ उठतो का, कुणास ठाऊक कशामुळं हे माहीत नाही, परंतु ते होतं, वेळोवेळी झालेलं आहे. तर दुर्दैवाची बाब आहे, जे Maratha समाजानं तिसऱ्यांदा, आता दोनदा तो हा प्रकार झाला, तिसऱ्यांदा जे मागितलंच नव्हतं तरी ते या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी Maratha समाजावर थोपवलेलं आहे. म्हणजे ज्याची मागणीच या ठिकाणी झालेली नव्हती मुळात, तर अशा प्रकारचं हे लादण्यात आलं आणि याचा इफेक्ट असा झाला की राज्य पातळीवरील Maratha समाजाचं EWS automatic बंद झालं.
आता ऑलरेडी EWSचा 8%, 8.5% फायदा होता, आता इथं 10% दिले. आणि शासनाचा दुजाभाव पाच कसा आहे पहा. न्यायमूर्ती बाठिया आयोगानं सर्वोच्च न्यायालयामध्ये हे बघा, लोक काही बोलतील परंतु मी कोर्टातली आकडेवारी सांगतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती बाठिया आयोगानं OBCची लोकसंख्या 37% मानलेली आहे. OBC म्हणजे कोणते म्हटले? फक्त OBC नाही, OBC, NDC, अबकड प्रवर्ग, SBC या सगळ्यांची मिळून लोकसंख्या ही 37% असे म्हटलेलं आहे. तर NSSOच्या एका अहवालामध्ये ती 34%च असं गृहीत धरलं. पण ठीक आहे, आपण लेटेस्ट 37 गृहीत धरू. 37% लोकसंख्येला 32% आरक्षण सध्या लागू आहे. आणि Maratha समाजाची न्यायमूर्ती गायकवाड आयोगानुसार लोकसंख्या, आकडेवारी मी कागदावरची सांगतोय, गायकवाड आयोगानं ती 32% आहे. 32% लोकसंख्येला ते 10% आहे. पहा, 37%ला 32% आणि 32% लोकसंख्येला 10%, हा कुठला न्याय? बरं, आणखी पुढे जाऊ आपण थोडंसं न्यायमूर्ती शुक्रे आयोगाकडे जाऊ. न्यायमूर्ती शुक्रे आयोगानं Maratha समाजाची लोकसंख्या कमी दाखवलेली आहे, ती 28% अशी दर्शवण्यात आलेली आहे. बरं, 28% लोकसंख्येला इंदिरा साहनी प्रकरणातील निर्देशानुसार आणि मंडल आयोगाच्या सूचनेनुसार, शिफारशीनुसार त्या ठिकाणी लोकसंख्येच्या निम्म देणं क्रमप्राप्त आहे. मग आता निम्म किती देणं आहे? आपण 28% जरी गृहीत धरलं तरी 14% येतं. 32% जर त्या गायकवाड आयोगानुसार गृहीत धरलं तर 16% आरक्षण येतं. मग इथं 10% कुठल्या हिशोबानं न्याय दिला? हा सरासर अन्याय नाही का? Maratha पुढाऱ्यांना हे कळत नाही का? समजत नाही का? Maratha समाजाची मतं सर्वांना मिळत नाहीत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. तर अशा प्रकारची आता ही अग्निपरीक्षा आहे. आणि पुन्हा बरं का, एक तर मिळू नये म्हणून आंदोलन होतं, आता मिळाल्यानंतर लगेच याचिका दाखल झाली विरोधात. विशेष बाब म्हणजे अशी एक याचिका दाखल झाली होती की मेडिकलमध्ये आरक्षण त्या ठिकाणी दाखल म्हणजे Maratha विद्यार्थ्यांना मिळू नये. आता 10% जागा वाट्याला आलेल्या आहेत, एवढा मोठा समाज 10% जागा 10% वाट्याला आहे, त्याही मिळू नये म्हणून पुन्हा या ठिकाणी न्यायालयाचा दार ठोठावण्यात आला. उच्च न्यायालयामध्ये जानेवारीमध्ये सुनावणी होणार होती. महाधिवक्ता बीरेंद्र सराफ ही सरकारची बाजू मांडणार होते, परंतु तत्कालीन पूर्णपीठाच्या अध्यक्षांची त्या ठिकाणी बदली दिल्ली उच्च न्यायालयामध्ये झाली आणि त्यामुळे ते पूर्णपीठ नसल्यामुळं पुढची सुनावणी होऊ शकली नाही. तर हे पठ्ठे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले की तात्काळ सुनावणी घ्या, गुणवंत विद्यार्थ्यावर अन्याय होतोय. इतरांनी मागितलं त्यावेळेस अन्याय झाला नाही. अहो, गंभीर बाब आहे. 10% EWS आरक्षणासाठी महाराष्ट्रात नाही, भारतात कुठेही मोर्चा निघाला नाही, कुणीही आमरण उपोषण केलं नाही, तरी ते एका फटक्यात देऊन टाकलं. तिथं गुणवंतावर अन्याय होत नाही का? मग इथंच कसं गुणवंतावर अन्याय होतोय? म्हणजे ही विचार करण्यासारखी गोष्ट या ठिकाणी आहे. आणि अशा प्रकारचं त्या ठिकाणी काही याचिकाकर्ते असं म्हणलं की ॲडमिशनसाठी विलंब होतोय आणि त्यांनी कोर्टाला विनंती केली की न्यायालयाच्या छाननीशिवाय SEBC सुरू ठेवणे आगामी सत्रात गुणवंत विद्यार्थ्यांवर प्रतिकूल परिणाम करणारी बाब आहे. आणि मग तात्काळ महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश गवई साहेबांनी आदेश दिला की तात्काळ सुनावणी घ्या आणि आता ही पूर्णपीठ स्थापन झाली. तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलाची मागणी आहे की आम्हाला ते 50%च्या वरचं देऊ नका, ऑलरेडी एवढ्या मोठ्या करोडो नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि म्हणजे लाखो नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत. जवळपास 59 लाखाच्या आसपास कुणबी नोंदी आता सरकार दप्तरी आहेत आणि त्यांना आरक्षण मिळत आहे. मग तसंच कुणबीची तत्सम जात म्हणून मराठ्यांना द्या, ही साधी सरळ सिंपल मागणी आहे. मग त्याला तुम्ही सगळे सोयरे म्हणून द्या, कुणबी म्हणून द्या, कुणबीची तत्सम जात म्हणून द्या, किंवा गॅजेटियर्स जे आहेत, हैदराबाद गॅजेटियर्स असेल किंवा बॉम्बे गॅजेटियर्स असेल, सातारा गॅजेटियर्स असेल, औंध संस्थांचं गॅजेटियर्स असेल, असे वेगवेगळे गॅजेटियर्स लागू करून द्या. कुठलं हे बघा, शासनाला कुठलाही कायदा करायला पुरावा लागतो आणि याच्यापेक्षा मोठा पुरावा आणखी काय पाहिजे? ज्या मराठवाड्यात सिंगल प्रमाणपत्र नव्हतं त्या मराठवाड्यातल्या एका एका बीड जिल्ह्या म्हणजे फक्त एक बीड जिल्ह्याचं उदाहरण होतं, आठबई बीड जिल्ह्यामध्ये 1.5 लाखापेक्षा जास्त प्रमाणपत्राचं वितरण झालेलं आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात गावाच्या नोंदी सापडलेल्या आहेत. आता नोंदी सापडूनही या ठिकाणी प्रमाणपत्र दिले, म्हणून आता खरी अग्निपरीक्षा ही Maratha आरक्षणाची आहे.